आहोत शाळा ठाकूरवाडी या ठिकाणी. आपण बघू शकतो, या ठिकाणी लाईट नाही आहे आणि आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. अतिशय काळोख असा या वर्गामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या काळोखामध्ये ही मुले या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. मुलांना काय वाटते, लाईट नाही आहे, काय मत आहे तुमचं? पुढे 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 बाळा बोलायला आहे, काळोखात दिसत नाही आहेत मुलं. या पुढे या. सुरेश, काय लाईट नाही, काय अडचण येते तुम्हाला लाईट नसल्यामुळं?
दिसत नाही आम्हाला.
हां, अजून?
सर, मुटकुडा मुटकुडा जमते, मच्छर.
मच्छर होतं, अजून मच्छर.
कालोख होतं.
काळोख होतं, त्याच्यामुळे फळ्यावरचं सुद्धा स्पष्ट मुलांना दिसत नाही. आपण पाहू शकतो. आता आपण कॅमेऱ्याची क्लॅरिटी थोडीशी क्लिअर केली तर आपल्याला एवढा फळा दिसतो, परंतु फळ्यावरती लिहिलेलं आहे या सरांनी, तरीसुद्धा एवढ्या लांबून आपण जर मुलांची बैठक व्यवस्था पाहिली तर इथून मुलांना फळ्यावरचं काही दिसत नाही आहे. तरी माझी विनंती आहे, कृपया लवकरात लवकर आमच्या या शाळेस मीटर बसवून लाईटीची व्यवस्था करण्यात यावी व आमच्या या ठाकूरवाडी आदिवासी पाड्यातील मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये जो या ठिकाणी अंधकार झालेला आहे तो अंधकार दूर व्हावा, ही एक अपेक्षा आपणाकडून मी व्यक्त करतो. धन्यवाद.